नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तर तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप आभार की तुम्ही आपल्या चॅनलला एवढं प्रेम देता, त्याचबरोबर मनापासून एक लाईक सुद्धा करता. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर शेतकरी आपल्याला व्हॉट्सअपवर मेसेज करतायत, कमेंट करतायत की सर मार्चमधील पाणी व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, संत्रा बाग असो की मोसंबी बाग असो, काहींची झाडं पिवळी पडतायत, त्याचबरोबर झाडं पिवळी पडण्याची संख्या खूप मोठी आणि त्याच्यामध्ये सुद्धा झाडं पिवळी पडू नयेत म्हणून काय केलं पाहिजे, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन चुकीचं झालं की काय आणि आमची फ्लावरिंग सारी गळून गेली किंवा फळगळ सुद्धा जास्त प्रमाणात होते, तर याच्यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन आणि पिवळी पडलेली झाडं याचं नेमकं सूत्र कसं बसतंय हे आज बघणार आहेत. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की मार्चमध्ये पाणी व्यवस्थापन आणि पिवळी पडलेली मोसंबी किंवा संत्रा बाग या दोन्हीचं तारतम्य आपल्याला बसायचं आहे. मोसंबी बाग जसं की जो हाडामासाचा शेतकरी आहे त्यालाच माहिती असतं की मोसंबी बाग असेल, संत्रा बाग असेल, जमिनीचा पोत कसा आहे आणि त्याला पाणी किती लागतंय. की जसं भरपूर जण सांगतायत की फेब्रुवारीमध्ये 50 लिटर पाणी, मार्चमध्ये 60 लिटर पाणी, एप्रिलमध्ये 70 आणि मे मध्ये 80 लिटर पाणी करा. परंतु मित्रांनो, ड्रिपच्या माध्यमातून सतत रोज शेतकरी काही काही हे ऐकून पाणी देत आहेत. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर एवढं पाणी आपला याला विरोध नाहीये, परंतु जमिनीचा पोत हा खूप महत्वाचा आहे. त्याच्यानंतरच आपण ठरवू शकतो की झाडाला पाणी किती लागतंय, कशा पद्धतीने लागतंय, नुसतं ड्रिपनाच लागतंय की फ्लड पाणी सुद्धा देणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, बघूयात की आपल्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचं आहे आणि ही पद्धत चुकते कशी, जेणेकरून आपण रोज ड्रिपच्या साहाय्याने पाणी देतो आणि त्याच्यानंतर आपल्या झाडाचं नुकसान कसं होतं, झाडं पिवळी कशी पडतात. मित्रांनो, प्रॅक्टिकली नॉलेज सारं करायचंय, या ठिकाणी पुस्तकी ज्ञान नुसतं चालणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी सर्व आपल्याला प्रॅक्टिकल पद्धतीने करायचंय, जेणेकरून तुमच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे की ही पद्धत नेमकं चुकते कशी आणि झाडं पिवळी कशी पडतात. या ठिकाणी समजून घेऊ मित्रांनो की या ठिकाणी आपले डबल ड्रिपर आहेत किंवा ठिबक आहे. या ठिकाणी जर आपली डबल ठिबक असेल तर सुरुवातीला शेतकऱ्यांनी काय केलं की आपली हे झाडं आहेत आणि या झाडांच्या ड्रॉइंग आपली एवढीशी चांगली नाही, परंतु तरी सुद्धा तुम्हाला एक समजून घ्यायचा विषय आणि तो तुम्ही समजून घेताय त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या चार जसं की आपल्या दोन नळ्या आहेत ठिबकच्या आणि या ठिकाणी चार ड्रिपर आपण काढलेले आहेत आणि त्याचबरोबर आपलं एकही मोकळं पाणी झाडाला नाहीये. तर आपला मोसंबीचा बगीचा किंवा संत्र्याचा बगीचा कसा पिवळा पडतो किंवा कशा पद्धतीने याचं नुकसान होतंय. मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण झाडांना पाणी दिलेलं आहे, आपलं पूर्ण रान हे कोरं असतं, त्याच्यानंतर काहीसा भागच वल्ला या ठिकाणी चार ड्रिपरच्या माध्यमातून होत असतो. जसं की मी इथं गोल मारतोय, तर या ठिकाणी जेव्हा आपण चार ड्रिपरच्या साहाय्याने पाणी देतो तर एवढा भाग गोल वल्ला झालेला आहे, त्याच्यानंतर बाकीचं रान हे कोरच आहे. या ठिकाणी काही झाडांच्या मुळ्यांना जे असतं तर ते पाणी बसलेलं असतं आणि त्याच्यानंतर या झाडांची सुरुवातीची जी अवस्था असते तर तिथं फ्लॉवरिंग निघते, चांगल्यापैकी फ्लॉवरिंग किंवा गुंडी पण येते, परंतु काही दिवसातच ती झाडं ही पिवळी पडायला लागतात. त्याचं नेमकं कारण काय? या ठिकाणी मित्रांनो, जेव्हा मुळ्या सतत वलीच्या संपर्कात जातात त्याच्यानंतर एखादं जर आपण रोप असेल किंवा झाडांची मुळं असेल, एखादं झाड असेल तर त्याचे मूळ जर पाण्यामध्ये बुडून ठेवलं तर काय होतं?
साहजिकच आहे ते 100% सडणार, त्याच्यावरती बुरशी धावणार किंवा पाण्यामुळे त्याचं कार्य पूर्णतः थांबणार. या ठिकाणी आपलं सतत जर रोजचं पाणी या मुळांना जर लागत गेलं किंवा या मुळांनी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाणी जोपर्यंत मुळे ऍक्टिव्ह होत्या तोपर्यंत यांनी पाणी पूर्णतः उचलून झाडाला दिलं, परंतु या मुळ्या वाजूपेक्षा जास्त, जसं की तुम्ही रोज 4 तास ड्रिपर चालवलं आणि एकाच ठिकाणी जर आपलं 60 लिटर असेल, 50 लिटर असेल, 20 लिटर जरी असलं पाणी जर एकाच ठिकाणी पडत राहिलं तर काही दिवसातच या ठिकाणी वल ही लीच आउट लीच आउट होत खाली खाली जाते आणि कायमची वल या ठिकाणी तशीच राहते. मित्रांनो, या ठिकाणी मुद्दा नंबर 2 समजून घ्या, कारण या ठिकाणी तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर तुमच्या लक्षात येणार नाही की हे नेमकं होतंय कसं. आणि हा व्हिडिओ आपण 2 भागामध्ये सुद्धा डिवाइड करू शकतो, जेणेकरून एका भागामध्ये संपूर्ण माहिती ही कव्हर होणार नाही असं तरी मला वाटतं. या ठिकाणी चला, या ठिकाणी जर आपली ही मुळं आहे, एक मूळ इथं पण आहे झाडाची, काही मुळं इथं पण आहेत, इथं पण आहेत. मित्रांनो, ज्या वेळेला या मुळांना पाणी बसत नाही तर ह्या मुळा जागेवर स्टॉप राहतात, ह्या मुळा वाढत नाही, कारण ज्या वेळेला वलीच्या संपर्कात किंवा या ठिकाणी वल्या मुळा होतात त्याच्यानंतरच मुळी ही वाढत असते, कारण दर 28 दिवसानंतर एक मुळी ही वाढत चालते किंवा त्याला जारवा फुटत चालत असतो, हे तुम्हाला मी मागं पण सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी जेव्हा या मुळा आहेत तर या सतत वलीच्या संपर्कात काही मोजक्या मुळ्या आलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर या मुळा पाणी अन्नद्रव्य झाडांना उचलून देत आहेत, परंतु बाकीच्या मुळा ह्या जागेवर स्टॉप झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर या मुळा जोपर्यंत पाणी बसत नाही तोपर्यंत पाण्याच्या संपर्कामध्ये जाणार नाहीत. मित्रांनो, याचं कारण असं आहे की जसं आपण तहानलेलो आहे आणि आपण एका जागेचं उठू शकत नाही, परंतु कोणीतरी आपल्याला 4-2 घोट पाणी दिलं आणि आपल्यात थोडीशी एनर्जी आली, त्याच्यानंतर आपण पाण्याच्या शोधामध्ये निघून आपण कुठंतरी पाणी सापडून आपण ते पाणी पिणार. तसंच मुळ्यांचं पण आहे, ज्या वेळेला इथं मुळांना एकदा पाणी बसलं आणि नंतर जर आपण ड्रिपर चालू केले तर निश्चितच ही मुळी पाण्याच्या शोधामध्ये इथं येणार आणि त्याच्यानंतर ती तिचं कार्य सुरू करणार, परंतु आधी तिला पाणी बसणं गरजेचं आहे, त्याच्यानंतरच तिची वाढ 100% होणार. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला या मुळा पाण्याच्या संपर्कात कायम राहतात तर त्याच्यानंतर तिथं जे जीवाणू असतात जे कार्य करतात, झाडांना अन्नद्रव्य पुरवतात, तर त्याच्यानंतर ते जीवाणू ऑक्सिजन लेवल कमी होते त्या ठिकाणची, त्याच्यानंतर कायम ओल राहिल्याने त्या ठिकाणी हानिकारक बुरशीचा उपद्रव वाढतो, परिणामी मुळ्यांचं कार्य कमी होतं आणि त्याच्यानंतर झाडं आपली अन्नद्रव्य कमी पडल्यानं किंवा त्याचबरोबर पाण्याचा जी बुरशी आहे त्या ठिकाणची ती मुळाद्वारे वहन झाल्यानं या ठिकाणी झाडाला डिंक येणं, त्याचबरोबर या ठिकाणी बुरशीचा उपद्रव वाढल्यानं या ठिकाणी झाडाला या ठिकाणी डिंक यायला सुरुवात होते किंवा फायटोपथेरा वाढतो, त्याच्यानंतर झाडाला डिंक येतो किंवा त्याचबरोबर हानिकारक दुसऱ्या पण बुरशी आहेत, काही फ्युजेरियम आहे, फायटोपथेरा आहे, त्याचबरोबर निकोशिया आहे, त्याचबरोबर पाल्मेहोरा आहे, त्याचबरोबर कोलोट्रिटिकम आहे. या सर्व बुरशींचा उपद्रव जर वाढला तर निश्चितच या मुळा लॉक होतात किंवा डॅमेज होतात आणि बुरशी युक्त झाड होतं आणि त्याच्यानंतर झाडांना अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित होत नाही, झाड पिवळे पडायला सुरुवात होतात, त्याच्यावरची फळं गळतात, त्याच्यावरची फुलं गळतात आणि त्याच्यानंतर आपली बाग मोकळी पण होते आणि झाडं काडीवर यायला सुरुवात होतात आणि पिवळे पडतात. मित्रांनो, हे झालं पहिलं कारण. मग पाणी व्यवस्थापन नेमकं चांगलं कसं किंवा पाणी व्यवस्थापन योग्य कोणतं? मित्रांनो, या ठिकाणी आता पाणी व्यवस्थापन योग्य कोणतं हा पण मुद्दा आपण समजून घेऊ. आपल्या काही शेतकऱ्यांच्या बागेला मोसंबी असो की संत्रा असो, तर काहींच्या याला डबल ठिबक आहे, काहींच्या याला फक्त सिंगल ठिबक आहे. दोन्हीचं तंत्र आपण आज फक्त डबल ठिबकचं बघू, नंतर उद्या आपण सिंगल ठिबकचं कसं कार्य असतं आणि कशा पद्धतीने पाणी द्यायचं ते पण बघणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा आपल्याला पाणी द्यायचं असतं तर काहींना पाण्याची कमतरता आहे हे पण आपल्याला मान्य करावं लागेल. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी येते की तुम्हाला जर पहिलं पाणी शक्य झालं तर या ठिकाणी आपण पाणी पूर्ण देऊ शकतो. जसं की झाडांच्या खोडाच्या फडकीनं पाणी द्या, 1 2 3 पाण्यानं, उन्हाळ्यातल्या पाण्यानं झाडांच्या जे खोडा असतात तर त्यांना काही होत नाही, परंतु सतत किती पाणी द्यायचं या ठिकाणी झाडं पण वापसा परिस्थितीमध्ये राहिले पाहिजे. जर तुमचं फ्लड पाणी असेल तर एक पाणी या मधल्या फट्टीनं द्या आणि एक पाणी या फट्टीनं द्या, किंवा दोन पाणी या फट्टीने द्या आणि एकच पाणी या ठिकाणी खोडाच्या फडकीला द्या. मित्रांनो, तसं जर नाही जमलं, तुमच्याकडे आता पाण्याची कमतरता आहे, पहिलं पाणी आपण ओपन दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरं पाणी जे आहे तर इथून पुढे फक्त ठिबकचा वापर करायचा आहे. तर यासाठी आपल्याला पहिलं या ठिकाणी पाणी, बरं अजून तिसरा मुद्दा त्याच्यामध्ये येतो की तुमच्याकडे ओपन पाणीच नाही द्यायला तर मग काय करायचं? ओपन पाणी जर नसेल तर या ठिकाणी तुमच्याकडे फक्त ड्रिपच आहे, तर या ठिकाणी आपल्याला एकदा नळी या ठिकाणी टाकायची, परत हीच नळी बदलून परत तुम्हाला थोडीशी जवळ घ्यायची या दोन्ही नळ्या, परत तुम्हाला या ड्रिप चेंज करून आपल्याला परत पुन्हा एकदा या ठिकाणी घ्यायच्या, थोडीशी जागा बदलून. मित्रांनो, जेव्हा सगळ्या झाडांच्या मुळा ऍक्टिव्ह होत्या तेव्हा मुळा बरोबर पाण्याच्या दिशेने या ठिकाणी येतात आणि झाडाचं कार्य व्यवस्थित चालणार. तुम्ही म्हणता परत की या ठिकाणी मग परत बुरशी तयार होणार नाहीये का? मित्रांनो, त्याच्यासाठी असं आहे की झाडांना पाणी तुम्ही जर आज दिलं तर एक 4 5 6 घंटे एक दिवस पाणी द्या, त्याच्यानंतर पूर्ण शेत जे आहे तर व्यवस्थित ओलं होईल की कारण आपण या ठिकाणी ड्रिप चेंज करून टाकलेले, जमीन पूर्ण ओली करून घेतलेली आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला आपण ड्रिप या ठिकाणी टाकू किंवा डबल ड्रिपनं पाणी देऊ तर त्यावेळेला रान झटपट ओलं होणार. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा ती जमीन वापशावर आल्याशिवाय पाणी द्यायचं नाहीये आणि पाणी देताना मोजकं पाणी देत चला, जेणेकरून आपल्याला झाडांना पाणी द्यायचंय, शेताला पाणी द्यायचं नाहीये. मित्रांनो, या ठिकाणी आपण त्या सिस्टमनं जर पाणी दिलं तर निश्चितच 100% आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट भेटणार, चांगले फायदे भेटणार, पाण्याची बचत पण होणार आणि झाडं पण चांगले राहणार. या ठिकाणी वाढलेलं तण एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. व्यवस्थापन करताना आपले तण जर आपलं या ठिकाणी वाढलेलं आहे, भरपूर प्रमाणात तण वाढलेलं आहे, त्याच्याबरोबर आपली ड्रॉइंग एवढी खास नाही, परंतु तुम्हाला समजून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. भरपूर प्रमाणात आपल्या या ठिकाणी तण वाढलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला तणाची हाईट जर जास्त झाली असेल तर आपल्याला या ठिकाणी ज्यावेळेस आपण फवारा मारतो तर त्या ठिकाणी झाडावरती त्याचे तुषार उडले नाही पाहिजे याची मात्र काळजी घ्यायची, जेणेकरून आपल्या मोसंबी बागेला इजा होणार नाही किंवा संत्रा बागेला इजा होणार नाही. याच्यासाठी सुरुवातीला तर साहाय्याने या ठिकाणी आपल्याला गवत कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण तणनाशकाचा जरी वापर केला तरी पण ज्या वेळेला नोजल असतं फवाऱ्याचं तर त्याला वरून कॅप बसून नंतर कमी स्पीडमध्ये आपल्याला पूर्णतः ती जागा हाणून घ्यायची, म्हणजे ज्या ठिकाणी.
ब्रश कटर
बरं, दुसरा मुद्दा येतो की आपली फळ सेटिंग झाल्यावर सुद्धा आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. तोपर्यंत तुम्ही ब्रश कटरचा जर वापर केला तर अतिउत्तम, जेणेकरून ऑर्गॅनिक कार्बन सुद्धा जमिनीला होईल आणि त्याचबरोबर बागेला सुद्धा कुठल्या प्रकारची इजा होणार नाही. मित्रांनो, दुसरा मुद्दा येतो की कमी पाणी अधिक पाणी, जसं की आपण या ठिकाणी बघितलं कमी पाणी अधिक पाणी, अधिक पाणी काय होऊ शकतं, व्यवस्थित पाणी काय होऊ शकतं. आणि दुसरा मुद्दा येतो की वाजूपेक्षा कमी जर पाणी पडत असेल तर ते सुद्धा मोसंबी बागेला असो संत्रा बागेला असो धोकादायक आहे. या ठिकाणी कमी पाणी पडल्याने सुद्धा झाडं कायम ट्रेसमध्ये राहतात आणि झाडांच्या काड्या ह्या वाळत चालतात. त्याच्यानंतर जर आपलं फक्त याच ठिकाणी पाणी आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं आणि इथं पाणी नाही दिलं तर या मुळा ह्या बिगर पाण्याच्या तसंच राहतात आणि झाडांना जेवढं पोषण लागतं तेवढं पोषण या मोजक्यामुळे उचलू शकत नाही आणि त्याच्यानंतर मात्र झाडं आपली पिवळी पडायला किंवा ट्रेसमध्ये जायला सुरुवात होतात. जसं की ट्रेसमध्ये गेल्याने सुद्धा झाडं पिवळी पडतात आणि त्याच्यानंतर झाडांची फळं ड्रॉपिंग होत असतात किंवा फुलं ड्रॉपिंग होत असतात आणि आपलं झाड ग्रोथ करत नाही किंवा आगरी चांगल्यापैकी फुटत नाही, पानाची साईज चांगली होत नाही आणि त्याचबरोबर फोटोसिंथेसिस चांगली होत नाही आणि झाडंही ट्रेसमध्ये कायम राहतात आणि काडीवर जास्त येतात. मित्रांनो, या ठिकाणी तिसरा मुद्दा आहे की चुकीचे ठिबक सिंचन. या ठिकाणी चुकीचे ठिबक सिंचन म्हणता येणार नाही, तर ठिबक सिंचनचा चुकीचा वापर आपण या ठिकाणी करतो.
मित्रांनो
या ठिकाणी तणनाशक मारण्याची चुकीची पद्धत पण आपण बघितली की कशी आहे, जेणेकरून जर तणनाशकाचा स्प्रे तुम्ही जर या ठिकाणी तणाची हाईट जवळजवळ झाडाच्या लेवलची झालेली किंवा आपल्या मांड्या असेल किंवा गुडघा असेल तर या प्रकारची झालेली आहे तर त्याला आपल्याला वरून कॅप लावता येत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी ती कॅप गुतत चालते आणि त्याच्यानंतर वरती फवारा जर धरला तर तुषार हे खालून वर निघून जातात आणि झाडामध्ये ज्यावेळेस तुषार घुसतात किंवा फटका हा आपल्याला मोसंबीला असो किंवा बारीक फळांना किंवा फुलांना हा 100% बसतो.
तर त्याचा
त्याच्यासाठी तणनाशक मारताना एक काळजी घ्या, ब्रश कटरचा आधी वापर करा किंवा तण पूर्ण कापून घ्या, त्याच्यानंतरच आपण त्या ठिकाणी तणनाशकाचा वापर करा आणि ते पण कॅप लावूनच करा. जर तुम्ही ब्रश कटरचाच वापर जर पूर्ण मोसमी फळ सेटिंग होईपर्यंत जर केला तर त्याचे चांगले फायदे आपल्याला भेटणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण एवढे मुद्दे बघितले, परंतु अजून सिंगल ठिबकने पाणी कसं द्यायचं, कारण हा पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आपलं पाणी फ्लड असेल तर ते कसं द्यायचं हे पण आपण समजून घेऊ पुढच्या व्हिडिओ.
मित्रांनो व्हिडिओ.
आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, कारण त्याचं उत्तर आपण परत घेऊन येणारच आहे. धन्यवाद.